नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असा कुकरमध्ये veg pulao बनवून दाखवणार आहे. खूप सरांनी कमेंट केल्या होत्या की कुकरमध्ये दाखवा, तर त्यासाठी बघा हा कुकर ठेवलेला आहे गरम करा. ह्यात टाकायचं पहिलं अर्धी पळी तेल आणि तेल थोडंसं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायचे छोटे 2 चमचे तूप. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, जरी नाही टाकलं तरी पण चालेल, पण तुपामुळे काय होतं माहिती आहे का, चवीला छान लागतं. तर गरम होऊन देऊया तूप. तेल तूप बघा गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे छोट्या आकाराचा 1 चमचा जिरे. जिरे चांगलं आपण भाजून घेऊया पहिलं. त्यात टाकायचे 2 तेजपत्ते, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला विलायची, 2 साध्या विलायच्या, 2 लवंगा, अर्ध स्टार फूल घेतलेलं आहे आणि 6 मिरी घेतलेल्या आहेत. त्यात टाकायचे आपल्याला लगेच 3 मिरच्या बघा अशा मधोमध मी कापून घेतलेला. गॅस आहे मीडियम आणि 1 मिनिटभर पहिलं फक्त हे भाजून घेऊया. मिनिटभर बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले होते, जास्त बारीक पण नाही आणि जास्त असं मोठे पण नाही, असे कापून घेतलेले आहेत. आता हे पण आपण चांगले भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे आणि कांदा कसा माहिती आहे का, मी मोठा मोठाच कापला, जास्त बारीक कापला नाही, तुम्ही उभा पण कापू शकता. गॅस केलेला आहे बारीक. त्यात टाकायचे आपल्याला आता ही भाज्या. भाज्यामध्ये फ्लावर घेतलेला आहे, वाटाणा घेतला आहे, गाजर घेतलेला आहे, फरसबी घेतलेला आहे. आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकता. आता यात काय करायचं, 1 मिनिटभर परतून घ्यायच्या. आपल्या भाज्या परतून होत्यात तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. आता भातासाठी बघा ही बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता हे जुने तांदूळ आहेत बघा, तर ह्या वाटीच्या मापानं वाटी गच्च भरून थोडंसं खाली सांडल्या तेवढे मी तांदूळ घेतलेले आहेत. आणि जुने तांदूळ कसे ओळखायचे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. थोडासा कलर असा पिवळसर येतो आणि दाताखाली जर दाबले की नाही, चावले की नाही तर कटकट असा आवाज येतो. आणि जे नवीन असतात का नाही ते लगेच तुटले जातात. आता हे तांदूळ काय करणार आहे, मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता तुम्हाला ह्याचं पण सांगते, तुम्हाला पाहिजे तर 10 ते 15 मिनिटं किंवा अर्धा तासही तुम्ही पाण्यामध्ये जरी भिजत घातले ना धुवून तरी पण चालू शकते. मी नुसते आता हे धुवून घेणार आहे. 2 मिनिटं बघा हे परतून घेतलेलं आहे मस्त असं. गॅस बारीक आणि बारीक गॅसवरच फक्त 2 मिनिटं परतलेला आहे. त्याच्यात टाकणार आहे गरम मसाला पावडर 1 चमचा. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ आणि ह्याच्यामध्ये बघा 6 ते 7 मिरी मी अशी कुटून घेतलेली. कुटून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, चव छान येते. आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे तांदूळ धुवून घेतले होते स्वच्छ ते टाकून घेऊया. तांदूळ टाकून घेतलेले आहेत बघा. गॅस बारीक केला होता, जेव्हा आपण या भाज्या परतत होतो ना तेव्हा गॅस मी बारीक केला. तर हे पहिलं मिक्स करून घेते व्यवस्थित. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. तर पाणी किती टाकायचे माहिती आहे का, ज्या वाटीनं आपण घेतलं होतं ना त्याच वाटीनं पाणी टाकायचे. तर मी काय केलं होतं, वाटी भरून घेतलं होतं. 1 वाटी टाकलेली आहे बघा, 2 वाटी आणि अजून 1 वाटी टाकते, 3 वाटी. ही माझे जुने तांदूळ आहे ती. आणि अजून एक गोष्ट, ही आपण गच्च भरून घेतले होते. गॅस बारीकच आहे, पहिलं मिक्स करून घेऊया. आणि आता हे काय करते, गॅस जरा वाढवते, मीडियम करूया. आणि हे पहिलं आपल्याला लगेच कुकरचं झाकण लावायचं नाही, चांगलं उकळून द्यायचं आणि मग झाकण लावायचं. pulav बघा चांगला उकळलेला आहे, असा उकळून द्यायचा चांगला, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येतो की बाबा जर आपण कुकरमध्ये pulav जर बनवतोय किंवा भात जर बनवतोय की पाणी कमी पडतं का जास्त पडतं का, तर त्याच्याप्रमाणे मग आपल्याला पाणी टाकू शकता. तर हे कसं बासमती तांदूळ टाकलेले आहे ती आणि मी एका वाटीला 3 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एकदा असं उकळून दिलं तर हे उकळून बी 2 मिनटं झालं असं ठेवलं तो उकळलेलं. आता मी गॅस करणार आहे बारीक, तुम्ही मीडियम जरी ठेवला तरी चालेल. आणि आपण आता हा कुकर लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या आहेत त्या. कुकरच्या बघा शिट्ट्या झालेल्या आहेत ते आणि कुकर खाली उतरून घेतलेला आहे. आपण झाकण काढूया. बघा मस्त असा झालेला आहे. बघा असा होतो बघा झटपट pulav जर बनवायचा आणि एकदम सुट्टा सुट्टा मोकळा मोकळा. आणि आता हे थंड झाला का ना, तर हा तर अजून थंड नाही झालेला, गरम गरमच मी खोलून दाखवलेला आहे. थोडी हवा गेली की थंड झाला का नाही तर एकदम मोकळा मोकळा असा होतो. आणि तुम्हाला जर कुकरमध्ये कुणाला जर नाही पाहिजे, कढईमध्ये पण मी करून दाखवलेला आहे, तो पण एकदम छान होतो ना. अशा बी पद्धतीने खूप जणांनी कमेंट केलं होतं की आम्ही जॉब करतो कुकरमध्ये दाखवा, तर तुम्ही असं झटपट पण अशा पद्धतीत तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.